रत्न वार्ताहर संपादक चोवीस तास. आपण आज या ठिकाणी आलेलो आहे. वाहतूक हा विषय संदर्भात आम्ही पॅन्थर शक्ती सेनाची आशुतोष येरल्लू हा बोपोडी मतदारसंघात ह्या व्यक्तींनी वाहतूक शाखेला खरोखरच त्यांनी पत्र दिलता आणि पत्र दिल्यानंतर त्यांना जी प्रतिक्रिया आलेली आहे त्या संदर्भात चर्चा करणार आहोत.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान. मी आशुतोष येरेल्लू, पॅन्थर शक्ती सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी शिवाजीनगर मतदारसंघात म्हणा, पुणे शहरामध्ये म्हणा, सामाजिक प्रश्न नागरिकांचे याच्यासाठी आमची संघटना अहोरात्र कष्ट घेते आणि झटत असते. तरी माझ्या विभागामधला बोपोडी विभागामध्ये पुलाखाली, हॅरिस पुलाखाली जो हा प्रश्न निर्माण झाला होता, वारंवार नागरिकांकडनं आमच्या संघटनेकडे तक्रार येत होती. तर त्या तक्रारीच्या अनुषंगाने पॅन्थर शक्ती सेनेच्या माध्यमातून आम्ही वाहतूक शाखेला, वाहतूक उपायुक्तांना पत्र दिलं होतं आणि हे पत्र देऊन कमीत कमी दोन महिने उलटून गेले, तरी पण जी स्थिती ज्या पुलाखालच्या हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्या बाहेर ज्या गाड्या लागतात, आजची परिस्थिती पुणे शहराची पाहता सगळीकडे वाहतूक विभागाने समजा पार्किंगला एखादी गाडी नो पार्किंगमध्ये लागली असणार असते तर त्यांच्यावरती ते धडक कारवाई करतात, त्यांना दंडात्मक कारवाई करतात आणि त्यांच्यावरती दंड ठोठावतात. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस महापालिका हॉटेल व्यवसाय करण्यासाठी परवाना हॉटेल व्यावसायिकांना देत असते तर त्यांना एक वैयक्तिक पार्किंगसाठी पण त्याच्यामध्ये परमिशनचा एक भाग असतो. परंतु हे कायद्याला न जुमानता हे हॉटेल व्यावसायिक काय करतात तर सारखे तिथं रस्त्याला गाड्या लावून, ते अरुंद रस्ता आहे, औंध रोडकडे जा जाणारा भाग जो आहे तो अरुंद आहे, अशा अरुंद रस्त्यामध्ये गाड्या लावून वाहतुकीस नेहमीच त्रास आणि अडथळा निर्माण करतात. मागील दोन महिन्याआधी सरकारी कर्मचारी पोलीस खात्यातले त्यांचे त्याच्यातनं एका कर्मचाऱ्याला आपला जीव गमवायला लागला. तर अशा परिस्थितीमध्ये जर वाहतूक शाखा जर काहीही याच्यात दखल नसन घेत तर याचा अर्थ आम्ही काय समजायचा, महापालिका दखल घेत नाही, वाहतूक शाखा दखल घेत नाही आणि लोकांच्या जीवावरती उठलेला प्रश्न आहे हा. तर हा प्रश्न पॅन्थर शक्ती सेनेच्या माध्यमातून आम्ही हा उचललेला आहे.